समर्थ. मी रेणुका Nisarg Ani Nari या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत करते. मागील व्हिडिओत आपण मयुरेश्वर या अष्टविनायकापैकी पहिल्या गणपतीविषयी माहिती पाहिली. तर आज आपण या व्हिडिओत अष्टविनायकातील दुसरा गणपती सिद्धटेकचा सिद्धिविनायक या गणपतीचे प्राचीन महत्त्व जाणून घेणार आहोत. सिद्धटेक गणपती मंदिर हे अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यात भीमा नदीच्या काठावर वसलेले एक पवित्र स्थान आहे. श्री विष्णूला सिद्धी प्राप्त करून देणारा, कार्यसिद्धीस नेणारा हा सिद्धिविनायक अष्टविनायकांपैकी उजव्या सोंडेचा एकमेव गणपती आहे. आख्यायिकेनुसार हा गणपती असलेली संपूर्ण टेकडीच दैवी शक्तीने प्रभावित असून तिच्या सलग एकवीस दिवस एकवीस प्रदक्षिणा केल्यास जीवनात अर्धवट राहिलेली विघ्नबाधित कार्य सिद्धीस म्हणजेच पूर्णत्वास जातात. यासाठी सिद्धटेकची ख्याती आहे. हे मंदिर जागृत क्षेत्र मानले जाते. येथील देवता अत्यंत शक्तिशाली असल्याचे म्हटले जाते. आख्यायिकेनुसार जेव्हा ब्रह्मदेवाला सृष्टी निर्माण करायची होती तेव्हा त्यांनी ओंकाराचा अखंड जप केला. त्यांच्या या तपस्येने गणपती प्रसन्न झाले आणि त्यांनी ब्रह्मदेवाला सृष्टी निर्मिती करण्याच्या त्यांच्या इच्छेला पूर्णत्वास जाण्याचा वर दिला. जेव्हा ब्रह्मदेव सृष्टी निर्माण करीत होते तेव्हा भगवान विष्णू हे निद्राधीन झाले. तेव्हा तेथे मधु व कैटभ हे दैत्य निर्माण झाले. ते देवी देवतांना छळू लागले. ब्रह्मदेवांच्या लक्षात आले की केवळ विष्णूच या दैत्यांना मारू शकतात. विष्णूंनी प्रयत्न केले पण ते त्यांना मारू शकले नाही. मग त्यांनी यामागील कारण शिवाला विचारले. शिवाने विष्णूंना सांगितले की ते लढाईआधी शुभ कार्यांचा आरंभ असलेल्या आणि कामातील अडथळा विघ्ने दूर करणाऱ्या देवतेला म्हणजेच गणेशाला वंदन करायला विसरले होते आणि त्याचमुळे ते यशस्वी होऊ शकले नाहीत. अखेरीस भगवान विष्णूंनी सिद्धटेक येथे गणेशाची तपश्चर्या करून प्रसन्न केले. श्री गणरायांनी विष्णूंना आशीर्वाद देऊन विविध सिद्धी प्राप्त करून दिल्या. त्या मिळून विष्णू आपल्या लढाईकडे परत आले आणि दोन्ही दैत्यांना ठार मारले. भगवान विष्णूंनी ज्या ठिकाणी सिद्धी प्राप्त केली ती जागा आज सिद्धटेक म्हणून ओळखली जाते. पेशवेकालीन महत्त्व लाभलेल्या या सिद्धिविनायकाच्या मंदिराचा गाभारा पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी बांधला. देवाचे मखर पितळेचे असून सिंहासन पाषाणाचे आहे. याच ठिकाणी भगवान विष्णूंनी गणपतीची आराधना करून असुरांचा संहार केला. छोट्याशा टेकडीवर असलेल्या या मंदिराचा रस्ता पेशव्यांचे सरदार हरिपंत फडके यांनी तयार केला. मात्र पंधरा फूट उंचीचे व दहा फूट लांबीचे हे मंदिर अहिल्याबाई होळकर यांनी बांधले. हरिपंत फडके यांचे सरदारपद पेशव्यांनी काढून घेतले तेव्हा फडक्यांनी या मंदिरास एकवीस प्रदक्षिणा घातल्या. त्यानंतर बरोबर एकवीस दिवसांनी त्यांची सरदारकी त्यांना परत मिळाल्याची आख्यायिका सांगितली जाते.
काळ्या पाषाणात बांधलेले हे मंदिर त्याच्या भव्यतेने मंत्रमुग्ध करते. मंदिराचा गाभारा निष्ठेचे प्रतीक आहे. उत्तराभिमुख असलेल्या या मंदिराची रचना अतिशय आकर्षक आहे. मुख्य प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूंना जय आणि विजय यांच्या सुबक पितळी मूर्ती मंदिराच्या दिव्यता वाढवतात. मंदिराच्या परिसरात पाऊल टाकताच एक वेगळ्याच युगात गेल्यासारखे वाटते. विशाल गाभारा, प्राचीन दगडी मंडप आणि भव्य नगारखाना भक्तांना भक्ती आणि स्थापत्यकलेच्या अनोख्या संगमाचा अनुभव देतात. मूर्तीचे मुख उत्तरेकडे असून ती गजमुखी आहे. सोंड उजवीकडे असल्याने सोवळे कडक आहे. त्यामुळे हा गणपती भक्तांसाठी कडक मानला जातो. गणपतीने एक मांडी घातली असून त्यावर रिद्धी सिद्धी बसलेले आहेत. प्रभावळीवर चंद्र, सूर्य, गरुड यांच्या आकृत्या असून मध्यभागी नागराज आहेत. गणेशाची मुद्रा अतिशय शांत आहे. या मंदिरात गणेश चतुर्थी आणि गणेश जयंती हे उत्सव साजरे केले जातात. या उत्सवात सलग तीन दिवस गणपतीची पालखी निघते. सोमवती अमावस्या सुद्धा साजरी केली जाते. विजयादशमीला येथे जत्रा भरते. असे मानले जाते की संत श्री मोरया गोसावी आणि खेडचे संत नारायण महाराज यांना या ठिकाणी मुक्ती मिळाली. ही माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका. धन्यवाद. ओम गम गणपते नमः.